इचलकरंजीतील 3 घरफोडीचे गुन्हे उघडकीस, रेकॉर्डवरील दोघा चोरट्यांना अटक, 13,93,000चा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी शहर परिसरातील घरफोड्यातील दागिने विक्रीसाठी आलेल्या इचलकरंजीतील दोघा सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं गजाआड केलं. रियाज इमाम कुचनूर वय 45 राहणार विक्रमनगर व बजरंग रामचंद्र चौधरी वय 54 राहणार ढोरगल्ली चांदणी चौक अशी त्यांची नावे आहेत. या दोघांकडून 3 घरफोड्या उघडकीस आल्या असून 15,000ची रोकड, 219 ग्रॅम सोन्याचे दागिने, गुन्ह्यातील मोपेड असा 13,93,280 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तर चोरीतील सोने सोनार शुभम पाटील याला विकण्यात आल्याचं निष्पन्न झालं आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की इचलकरंजी शहर आणि परिसरातील वाढत्या घरफोड्या चोऱ्यांचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांचे पथक चोरट्यांचा शोध घेत होते. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक कळमकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत इचलकरंजीतील पोलीस रेकॉर्डवरील रियाज कुचनूर व बजरंग चौधरी हे सराईत चोरटे चोरीतील दागिने विक्रीसाठी इचलकरंजीतून हुपरीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार नदीवेस नाका येथे सापळा रचून पथकानं कुचनूर आणि चौधरी या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी करत अंगझडती घेतली असता 219 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 15,000ची रोकड व गुन्ह्यात वापरलेली एक्सप्रेस मोपेड असा 13,93,280 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अधिक चौकशीतील इचलकरंजी शहरातील गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 2 तर शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील 1 अशा 3 घरफोड्या केल्याची कबुलीही त्यांनी दिली. पुढील तपासासाठी दोघांना गावभाग पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. दोघेही सराईत चोरटे असून कुचनुरे यांच्यावर यापूर्वी 2 तर चौधरी यांच्यावर 1 घरफोडीचा गुन्हा नोंद आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, राजू कांबळे, सुशील पाटील, सचिन बेंडखळे यांच्या पथकानं केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.